अत्यंत आनंदाची बातमी आम्हाला सांगताना सुद्धा प्रचंड आनंद होत आहे. अंबाजोगाई शहरात अत्यंत गरिबी हलाखी वडील दिलीप जाधव यांचा मुलगा आदित्य जाधव अवघ्या दहावीच्या वर्गात शिकत असताना एशियन चॅम्पियन चॅम्पियनशिप व्हिएतनाम देशात झालेल्या स्पर्धेत त्याने सिल्वर मेडल मिळवले होते. अंबाजोगाई शहरात आदित्य जाधव आल्यानंतर त्याचे सर्वांनी स्वागत केले होते. कैलासवासी वसंतराव नाईक आश्रम शाळेत तो शिकत आहे. वडील आजही ऊसतोड मजूर आहेत. राहते घर पाहिले तर एक व्यक्ती जात असेल तर दुसऱ्याला जाता येत नाही. Marathwada Darpan news चॅनलने थेट आदित्य जाधवच्या आजी आजोबाशी घरी जाऊन संवाद साधला असता नातवाने देशाचे, आमचे शाळेचे नाव जगभर केल्याने त्यांचे अश्रू अनावर झाले होते. विशेष म्हणजे आदित्य जाधवची मराठवाडा दर्पणने मुलाखत घेतली होती. त्यात आदित्यने आपण पुढील स्पर्धेत गोल्ड मेडल नक्की जिंकून आणणारच असाही विश्वास व्यक्त केला होता. आज आता समजलेली गोड बातमी अशी की आदित्य जाधव याची ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आदित्य जाधवने अंबेजोगाई शहराचे, आश्रमशाळेचे, देशाचा गौरव वाढवण्याचे काम केले. वडील ऊसतोड मजूर असल्याने आर्थिक परिस्थिती जेमतेम आहे. आदित्य जाधवचा सत्कार तर नक्की करा, मात्र समाजातील स्वयंसेवी संस्था, प्रतिष्ठान, दानशूर व्यक्ती, विविध बँका, राजकीय सामाजिक क्षेत्रातील व्यक्तीने आदित्य जाधव याच्या पाठीशी आर्थिक पाठबळ उभा केले तर त्याला ताकद मिळेल. आज अंबेजोगाई येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे, तालुका अध्यक्ष अमर देशमुख, राजेश वावळेसह अनेकांच्या उपस्थितीत आदित्य जाधवच्या वडील आजी आजोबांना आर्थिक मदत देण्यात आली. ही सुरुवात आहे. बघूया पुढे कोण कोण मदतीसाठी पुढे येते ते.
आज अंबेजोगाई शहरातील आदित्य दिलीपराव जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये आपल्या अंबेजोगाई शहराचं नाव उज्ज्वल केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करायला आलेलो आणि फुल नाही फुलाची पाकळी त्या ठिकाणी त्यांना मदत केलेली. भविष्यामध्ये पण त्यांना काही जर मदत लागली तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब प- आम्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या सोबत राहून त्यांना सर्व मदत करणार आहोत हे आश्वासित करायला या ठिकाणी आलेलो आहोत.
आज आदित्यची ऑलिम्पिकसाठी निवड झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या घरच्याला भेटण्यासाठी आलो, त्यांचं अभिनंदन केलं आणि आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज मदत केलेली आहे. आणि भविष्यात जिथं कुठं मदत लागेल त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट याच्या वतीनं लागेल तिथं आम्ही मदत करण्यास त्यांना तयार आहोत.